अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. कन्नड तालुका पिंपरखेडा येथे पाडवा सण उत्साहात साजरा. श्री क्षेत्र नाथबाबा मंदिर परिसरात भक्तिभाव परंपरा आणि भव्य कुस्ती दंगल. पिंपरखेडा गावाच्या शतकानुशतकांच्या परंपरेनुसार पिंपरखेडा येथे यावर्षी पाडवा सण मोठ्या जल्लोषात, शिस्तबद्ध व भक्तिभावाने साजरा करण्यात आला. तगदराव गाडी व मल्लखांब मिरवणूक. पोळा व पाडव्याच्या निमित्ताने गावात तगदराव गाडी व मल्लखांब मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. शेजारील नादरपूर गावास मानपान देऊन त्यांच्या गाडी व मल्लखांबाला अग्रस्थान देण्यात आले. मंदिर प्रदक्षिणेनंतर विसर्जन विधी पार पडला. भव्य कुस्ती महादंगल. यानंतर नाथबाबा मंदिराच्या आवारात मानाच्या नारळापासून ते रुपये पंधरा हजार एक्कावन्न पर्यंतचे भव्य कुस्ती सामने खेळविण्यात आले. गावाचा मानपान जपणारी ही दंगल अत्यंत शिस्तबद्ध व शांततेत संपन्न झाली. सांस्कृतिक कार्यक्रम व गाव एकोपा. गावाच्या परंपरेनुसार मारुती मंदिरासमोर सांस्कृतिक कार्यक्रम रंगला. पाडव्याच्या निमित्ताने शासकीय सेवेत असलेले अधिकारी, पोलीस, डॉक्टर, शिक्षक तसेच विदेशातून आलेले नागरिक गावात जमून एकोपा व भावबंध वृद्धिंगत केला.